Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का स्वामी संदेश तुम्ही ऐकला तर भाग्यवान ठराल आणि स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनामध्ये एक नवा अध्याय सुरू होणार आहे. तुमच्या जीवनात असे काही चमत्कार होतील ते पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमच्या जीवनात अशा काही क्षणांची भर पडणार आहे त्याची कल्पना तुम्ही कधीच केली नसेल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ते तुम्हाला मिळणार आहे. ज्याची तुम्ही कधी अपेक्षासुद्धा केली नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व swamiaai मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. भाग्यवान ठराल. तुम्हाला माहीत आहे आपण सगळे स्वामी समर्थांचे बाळ आहोत, स्वामी समर्थांचे लेकरं आहोत. या जगामध्ये जी शक्ती आहे त्या शक्तीवरती आपला पूर्ण विश्वास आहे. दगडातून मूर्ती बनवायला दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्या मनातील मूर्ती बनायला सुद्धा आपल्याला परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. श्री स्वामी समर्थ. तुमची श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. जीवनात खूप अडचणी आहेत, पण त्यांना सामोरं जाण्याची शक्ती आपल्याला फक्त आणि फक्त स्वामींमुळेच येते. गरिबाला केलेले दान व सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होत नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी सावलीही सोडेल तुझी साथ. घाबरू नको, स्वामीच पकडतील तुझा हात. जाणले समर्था माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त स्वामीवरती विश्वास श्रद्धा ठेवा. स्वामी आपली सर्व मनोकामना निश्चितच पूर्ण करतील. स्वामी एकमेव आहेत जे आपल्या लेकरांना कधीच दुःखात पाहू शकत नाहीत. त्यांची योग्य वेळ आली की ते आपल्याला भरभरून देतात. उगासी भीतोसी बहे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
यशस्वी होण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी एवढा विचार करा की येणाऱ्या संकटाला सुद्धा विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी सदैव तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक दिवस हा तुमच्या आयुष्यात बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे. याप्रमाणे तुम्ही त्याकडे पाहिलं पाहिजे. प्रत्येक येणाऱ्या संधीचं तुम्ही सोनं करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच स्वामींचा आशीर्वाद आणि त्यांची कृपादृष्टी तुम्हाला लाभणार आहे. तुमचा जर यावरती विश्वास असेल तर गॉड is great अशी कमेंट टाका. स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात, जे सदैव आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करत असतात. प्रत्येक दुःख हे आपल्याला एक नवा धडा शिकवत असते आणि प्रत्येक धडा माणसाला बदलवत असतो. स्वतःवरती विश्वास ठेव, हेच यशाचं खरं गुपित आहे. स्वामींवरती विश्वास ठेवा, सगळं नीट होईल. कदाचित आता नाही, पण येणाऱ्या काळामध्ये सर्व तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जीवनामध्ये आपले कर्म करत राहा, फक्त चालत राहा. यश तुम्हाला कधी मिळेल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत नेहमी शिकत राहा, कारण की अनुभव हा जगातील सर्वात मोठा गुरु आहे. अनुभवासारखा गुरु जगात दुसरा कुठलाच नाही. त्यामुळं अनुभव घेत चला. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका, कारण की जो संघर्षातून मार्ग काढतो तोच विजयी होतो. जितका मोठा संघर्ष तितकं तुमचं यश शानदार असेल. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमच्या लक्ष्यावरती पोहोचणार नाहीत, तुमच्या ध्येयावरती पोहोचणार नाहीत. ध्येय साध्य करण्यासाठी किती जरी प्रयत्न करावे लागले तरी मागे सरकू नका. ध्येयाच्या दृष्टीनं आपलं प्रत्येक पाऊल पडलं पाहिजे, भलेही तो क्षणाक्षणाला पडेल किंवा त्या दृष्टीनं तुम्ही स्वप्नातसुद्धा पावलं टाकू शकता. तुमच्या मनात जिद्द असेल तर तुम्हाला स्वप्नातसुद्धा आपलं ध्येयच दिसायला हवं. ध्येयाच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच दिसायला नाही पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, मोठे व्हा, नेहमी लक्ष मोठे ठेवा. त्यामुळे तुम्ही छोटे लक्ष किंवा छोटे ध्येय कधी प्राप्त कराल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. एका वेळेस एकच कार्य करा आणि कार्य असं करा की तुमचा आत्मासुद्धा त्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. एक निष्ठेने करा, तुमचं मन आत्मा एकाच ठिकाणी लागला पाहिजे. त्यामुळे नक्कीच यश 100% तुमचंच असेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर सुद्धा विश्वास ठेवत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती विश्वास कधीच डगमगू देऊ नका. लोक तुमच्यावरती विश्वास ठेवू अगर ना ठेवू, पण तुमचा विश्वास स्वतःवरती असला पाहिजे.
तुमचा मृत्यू आज हो किंवा उद्या हो, लोक तुमची स्तुती करो अथवा निंदा, आपल्या मार्गावरून कधीच भटकू नका. कारण गरज संपली की विसरणारे लोक फार असतात, पण गरज नसतानाही जे लोक आठवण काढतात असे लोक फार कमी असतात. गेलेला काळ आपल्या हातात नाही, पण येणारा काळ नक्कीच आपल्या हातात आहे. जास्त नाही पण एवढेच यशस्वी, कमीत कमी आपल्या आईवडिलांची इच्छा तरी आपण पूर्ण करू शकलो पाहिजे, एवढे तरी तुम्ही यशस्वी व्हा. आईवडिलांच्या डोळ्यामध्ये चांगले सुखाचे दिवस दिसले पाहिजेत. आईवडिलांच्या डोळ्यामध्ये गर्व दिसला पाहिजे की माझ्या मुलांनी, माझ्या पोरांनी काहीतरी करून दाखवलेलं आहे, त्यांना यश मिळालेलं आहे, हे त्यांना त्यांच्या मनावरती, त्यांच्या चेहऱ्यावरती समाधान दिसलं पाहिजे. एवढा तरी प्रयत्न करा. कारण की आईवडिलांना दुःखी ठेवून या जगामध्ये कोणीच सुखी होऊ शकत नाही. त्यामुळे नेहमी आपल्या आईवडिलांची सेवा करण्याचा प्रयत्न करा, त्यांची सेवा करा. जितकं जास्त होईल, एक परता तुम्ही देवाची सेवा कमी जरी केली तरी चालेल, पण आईवडिलांची सेवा कधीच चुकवू नका. आईवडिलांना तुम्ही कधीच दुखवू नका, मोठ्यांनासुद्धा तुम्ही कधीच दुखवू नका. नेहमी मोठ्यांचा आदर करा, त्यांना प्रेमाची वागणूक द्या. यामुळं तुमचं पुण्यकर्म वाढण्यास मदत होईल आणि तुमचं जी परिचिती आहे ती लोकांना की येईल की हा माणूस खरंच चांगला आहे, याची तुम्हाला लोकांना प्रचिती येईल. प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नात यश मिळेलच असं नाही, त्यामुळे तुम्ही जेवढ्या वेळेस हराल तेवढ्या वेळेस जोमाने पुन्हा पेटून उठा, यश मिळेपर्यंत थांबू नका. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगले पान मिळवणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावरती चांगला डाव खेळणं हे आपल्या हातात असतं. एकदा गंगेला विचारले, तुझ्या पाण्यात आंघोळ केली की सगळे पाप धुतली जातात, तू त्या पापांचं काय करतेस? गंगेनं उत्तर दिलं, मी ते सर्व पाप समुद्रामध्ये नेऊन सोडते. समुद्र देवताला विचारण्यात आले की गंगेने तुझ्यामध्ये आणून सोडलेल्या पापांचे तू काय करतोस? समुद्र देवताने उत्तर दिले की मी सगळ्यांना हवेच्या रूपात ढगामध्ये पाठवतो. त्यानंतर ढगांना विचारण्यात आले की समुद्र देवतांनी तुझ्याकडे पाठवलेल्या पापांचं तू काय करतोस? त्यावेळी ढगाने उत्तर दिले की हे सर्व पाप मी पुन्हा पाण्याच्या स्वरूपामध्ये, पावसाच्या स्वरूपामध्ये पृथ्वीवरती पसरवतो. म्हणजेच विचार करा की कालचक्र हे सुद्धा असंच आहे, जे तुम्ही पेराल तेच उगवणार आहे, जे तुम्ही कराल त्याचे कर्मभोग तुम्हाला इथेच भोगायचे आहेत. त्यामुळे नेहमी आपले कर्म चांगले ठेवा, कर्मावरती विश्वास ठेवा की आपल्या हातून कुठलंही पाप कर्म घडलं नाही पाहिजे, याचा तुम्ही नेहमी प्रयत्न करत चला. नेहमी सत्कर्म करण्याचा प्रयत्न करा, आपल्या यशाच्या दृष्टीनं वाटचाल करण्याचा प्रयत्न करा. यश मिळवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा.
असेच एकदा एक जंगलाच्या कडेला एक गाव होतं. त्या गावामध्ये दोन मित्र होते. दोन्ही मित्र एकदा फिरण्यासाठी जंगलामध्ये जातात. गप्पा मारत मारत त्यांना रात्र कधी होते हे त्यांना कळत नाही. त्यातील एक मित्र थोडासा आळशी असतो आणि त्यामुळे तो प्रयत्न करण्याचं सोडून देतो. त्याला भूक लागते, अंधार पडतो, त्यामुळे तो म्हणतो की आता मला भूक लागलेली आहे, मी घराकडे जातो. आणि दुसरा मित्र म्हणतो, नाही थांब थोडं, तिथं काहीतरी उजेड दिसतंय, तिथं आपल्याला खायला मिळेल, काहीतरी दिसतंय तिथं, आपण तिथं जाऊ, तिथं पाहू काय आहे तिथं. तर त्यातील एक मित्र ऐकत नाही आणि तो घरी निघून जातो आणि दुसरा अंधारामध्ये चापीत चापीत रस्ता शोधत शोधत त्या उजेडाच्या दिशेने निघतो. बघतो तर त्या ठिकाणी एक महादेवाची पिंड आहे आणि पिंडीची कोणीतरी पूजा केलेली आहे. पूजा करून त्या ठिकाणी दिवाबत्ती केलेली आहे, अगरबत्ती लावलेली आहे, फुलं वाहिलेली आहे, त्यांचा सुगंध त्या ठिकाणी दरवळत आहे आणि त्या ठिकाणी काहीतरी प्रसाद दिसत आहे. तो प्रसाद त्या ठिकाणी कागदामध्ये देवाला अर्पण केलेला आहे. तो मित्राची भूक भागण्यासाठी त्याच्या मनावरती थोडंसं हास्य निर्माण होतं. पाहतो की आपण केलेल्या प्रयत्नांना काहीतरी यश आलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला खाण्यासाठी काहीतरी दिसत आहे. हे पाहिल्यानंतर तो मन मन खुश होतो आणि त्या ठिकाणी असलेला तो प्रसाद ग्रहण करण्यासाठी घेतो. थोडासा प्रसाद ग्रहण केल्यानंतर चापतो तर दातांना करकर लागतं, त्यामुळं तो आपला घास खाली थुकून टाकतो. पाहतो तर काय, जमिनीवरती प्रकाश पडलेला आहे. त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की हा प्रसाद नसून यामध्ये कोणतरी देवाला हिरे अर्पण केलेले आहेत. हे ज्यावेळेस त्याच्या लक्षात येते त्यावेळेस त्याच्या लक्षात येते की ही भगवान शंकराची लीला आहे, त्यांनी आपल्याला प्रसादाच्या रूपामध्ये काहीतरी दिलेले आहे, त्यांचा हा प्रसाद आपल्याला अत्यंत मौल्यवान आहे. आपण केलेल्या प्रयत्नांना, आपण केलेल्या भगवंताच्या सेवेला नक्कीच आज यश आलेले आहे. हे पाहून तो खुश होतो. या ठिकाणी तात्पर्य असं आपल्याला घ्यायचं आहे की जर आपण कुठल्याही गोष्टीचे जर प्रयत्न केले आणि जर लक आपल्यासोबत असेल, देवाची कृपादृष्टी आपल्यासोबत असेल, तर आपल्याला मिळणाऱ्या फळापासून आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळं आपण आपलं कर्तव्य, आपली एकनिष्ठा ही नेहमी चांगल्या रीतीनं चांगल्या कामासाठी वापरली पाहिजे. कधीही कुणाचाही अनादर नाही केलेला पाहिजे. कुणाला कुणाचीही आपण निंदा करू नये, कारण की निंदा करणं हे आपल्या हातात आहे, पण परमेश्वर हा नेहमी सर्वांना सारखीच वागणूक देतो. कारण की निसर्ग हा असा आहे की कोणाला छोटं, कोणाला जाड, कोणाला पातळ, कारण की ही निसर्गानं दिलेली शरीरसृष्टी आपल्याला आहे. त्यामुळं त्यावरनं कुणाची निंदा उडू नका, कुणाची खिल्ली उडू नका, कारण की आपल्या तोंडातून निघलेले शब्द हे बाणासारखे असतात. कारण की एकदा जर आपल्या धनुष्यातून बाण आपण सोडला तो जसा आपल्याला परत घेता येत नाही, त्याचप्रमाणे आपल्या तोंडातून निघालेले शब्दसुद्धा, हे बाणरूपी शब्दसुद्धा आपल्याला वापस घेता येत नाहीत. त्यामुळं नेहमी आपण आपल्या बाणरूपी शब्दावरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा आणि कोणालाही दुःख होणार नाही अशी वर्तवणूक करा. बाळा, कोणी तुझ्याबरोबर असो या नसो, पण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझी शक्ती सदैव तुझे रक्षण करणार आहे. बाळा, तू जेवढे कमवले आहेस त्यापेक्षा कितीतरी पट तुला जास्त आता मिळणार आहे. फक्त यासाठी बाळा, फक्त तू संयम ठेव, हार मानू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझा कठीण काळ आता संपलेला आहे. लवकरच आनंदाचा काही क्षण तुझ्या जीवनामध्ये येणार आहेत. त्या येणाऱ्या आनंदाच्या क्षणांसाठी तू आत्ता तयारीला लाग. माझ्यावरतीची जी श्रद्धा आहे ती ढळू देऊ नकोस. परमेश्वराच्या शक्तीवरती विश्वास ठेव. तुला त्या कठीण काळात पुढे नेणारा फक्त आणि फक्त परमेश्वरच आहे. तुझ्या जे मनात आहे ते लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. परमेश्वराचा आशीर्वाद तुला भरभरून मिळणार आहे. मला माहीत आहे बाळा, तू फार सहन केले आहेस. जीवनामध्ये कधी कधी चढ उतार येत असतात. अशा काळामध्ये मनावरती नियंत्रण ठेवून सदाचाराचे आचरण करावे लागते. चुकीच्या गोष्टीमागे कधी धावू नका. चुकीच्या लोकांची साथ कधी देऊ नका. नेहमी सदाचाराचे आचरण ठेवा. नेहमी सदाचाराचे आचरण ठेवा. अडल्या नडल्यांना नेहमी मदत करत चला. परमेश्वरी शक्तीवरचा विश्वास कधीच ढळू देऊ नका. नेहमी आपले मन प्रसन्न आणि भगवंताच्या चरणाशी एकनिष्ठ राहू द्या. परमेश्वरापेक्षा कधीच मोठं होण्याचा प्रयत्न करू नका. आधी आणि अंत फक्त आणि फक्त परमेश्वरच आहे. आपण फक्त परमेश्वराचा एक अंश मात्र आहोत, या गोष्टीचा कधीच विसर पडू देऊ नका. एक दिवस आपल्याला परमेश्वराची शक्तीमध्ये विलीन व्हायचे आहे. आपले ध्येय फक्त शुद्ध आचरण ठेवून परमेश्वराची भक्ती करून मोक्ष प्राप्त करणे हे आहे. त्यामुळे अहंकारापासून नेहमी स्वतःला दूर ठेवा. वाईट विचारांना आपल्या मनामध्ये कधी जागा देऊ नका. कर्मावरती विश्वास ठेवा, कारण परमेश्वरानं आपल्याला कर्म करण्यासाठी इथं पाठवलेलं आहे. मनुष्याचं रूप आपल्याला या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामधनं मुक्त होण्यासाठी त्यांनी आपल्याला मनुष्य जन्म दिलेला आहे. कारण की कुठल्याच जन्मामध्ये, इतर कुठल्याच जन्मामध्ये आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधनं आपल्याला सुटका भेटत नाही. फक्त मनुष्य जन्म हा आहे की ज्यामध्ये आपण पुण्यकर्म करून चांगलं आचरण ठेवून या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधनं, चक्रामधनं स्वतःला वाचवून परमेश्वरी शक्तीमध्ये विलीन होऊ शकतो. जे पेराल तेच उगवेल. प्रत्येक वाईट कर्माचे कर्मफळ आपल्याला इथेच भोगून जायचे आहे, ते कोणालाच चुकणार नाही. यश मिळवण्यासाठी उशीर झाला लागला तर नाराज होऊ नका. नेहमी संघर्ष करत राहा. आपले जीवन नेहमी संघर्षमयी ठेवा. आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही आनंदी असाल तर तुमच्यामुळं तुमच्या कुटुंबातील इतर मंडळीसुद्धा आनंदी राहतील, कारण की तुमच्यामुळं तुमचा परिणाम हा तुमच्या कुटुंबावरती पडत असतो. कुटुंबातील एक सदस्य जरी नाराज असेल, दुःखी असेल तर सर्व कुटुंब दुःखी असते. त्यामुळं आनंदाची शक्ती ओळखा, मनाची शक्ती ओळखा आणि नेहमी आपले मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कोणाचीही निंदा करू नका. या जगामध्ये स्थायी असं कोणतंच सुख नाही, त्यामुळे सुखाच्या पाठीमागे कधीच धावू नका. ईश्वर सर्वांना एक संधी देत असतो, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करा. ईश्वर सर्वांना सारखेच मानतो. देवाजवळ कधीच भेदभाव केला जात नाही. गरजेपुरते जवळ येणाऱ्या लोकांना ओळखा. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. ज्या ठिकाणी आपला मान सन्मान केला जात नाही अशा ठिकाणी कधीच जाऊ नका. नेहमी प्रयत्नशील राहा, यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहा. चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवू नका. आपल्या मनातील जे पटतं, आपल्या मनाला जे पटतं तेच कार्य करत चला. मनामध्ये काही भाव आहे त्याप्रमाणे वागा. कोणाचाही भेदभाव करू नका. स्वार्थी बनू नका, स्वार्थी बनू नका. स्वार्थी लोकांपासून नेहमी सावध राहा. स्वार्थी लोकांवरती कधीच विश्वास ठेवू नका, कारण की स्वार्थी लोकांना मदत करणं म्हणजे स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतल्याप्रमाणे आहे. त्यामुळे नेहमी सावध राहा, सावधाची भूमिका बाळगा. आनंद हा कधी पैशाने मिळत नाही, त्यासाठी आपल्याला कर्म चांगले ठेवावे लागतात. आपल्या तोंडामध्ये साखरेसारखे बोल असले पाहिजे. ज्याप्रमाणे धनुष्यातून सुटलेला बाण परत घेता येत नाही, त्याचप्रमाणे आपल्या तोंडातून निघालेले शब्दसुद्धा आपल्याला परत घेता येत नाहीत. त्यामुळं नेहमी आपल्या शब्दांवरती नियंत्रण ठेवा. एखाद्या गोष्टीचा दिखावा करू नका. एखादी गोष्ट तुमच्याकडे आहे म्हणून इतरांना हिणू नका. नेहमी सकारात्मक राहा. शरीरामध्ये सकारात्मकतेची ऊर्जा निर्माण झाली पाहिजे असे कार्य करत चला. देवावरती प्रेम करा. देवावर विश्वास कधीच ढवळू देऊ नका. म्हणूनच म्हणतात, भगवान के घर देर है अंधेर नहीं. या म्हणीतून निघाल्या अर्थाने स्वतःला प्रेरित करा. नेहमी स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. मनाचे खच्चीकरण होऊ देऊ नका. जे पण आहे ते स्पष्ट बोलत चला. मनामध्ये काहीच राहू देऊ नका. कोणाचाही द्वेष करू नका. द्वेषाची भावना नका ठेवू मनामध्ये. स्वामी आई मी तुझे बाळ आहे अशी कमेंट टाका. ज्यांना या संधीची गरज आहे, ज्यांना या संदेशाची गरज आहे त्यांना हा संदेश नक्की शेअर करा. असेच नवनवीन संदेश पाहण्यासाठी, नवनवीन कोट्स पाहण्यासाठी, नवनवीन कथा पाहण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.